नमस्कार, Yamini Creation आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं लॉंग बाहीचं कटिंग कशा प्रकारे करायचं. तर त्यानुसार आज आपण मीडियम साईज, एक रेग्युलर साईज आणि एक लहान साईज म्हणजे तीन इंचाच्या बाहीचं कटिंग आज आपण बघणार आहे. तर या आधीचा व्हिडिओसुद्धा तुम्ही ब बघा आणि त्याच्यामध्ये डीप तुम्हाला सांगितलेलं आहे की बाहीची घडी कशा प्रकारे लावायची आणि बाहीचे आकार कशा प्रकारे द्यायचे. तर या आधीचा व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर चला मग याच्या पुढील कटिंग आता आपण बघूया. ही झाली आपली लॉंग स्लीव्स. आता त्यानंतर आपण मीडियम साईजचे स्लीव्स कटिंग करायला घेणार आहे. मीडियम साईज म्हणजे पाच सहा पाच सहा इंचापर्यंत चालतं. तर आता इथे आपण सर्वात आधी एक रेष टाकून घेऊ. इथे मी ही एक रेष टाकून घेतली. त्यानंतर बाहीची उंची, बाहीची उंची जर आहे तुमची सहा इंच, तर अस्तरचं ब्लाऊज जर असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक इंच मिळवायचं आहे आणि जर तुमचं साधं ब्लाऊज असेल तर खालच्या बाजूने पट्टी फोल्ड करण्यासाठी तुम्हाला दीड इंच मिळवायचं आहे. तर आता आपण इथे साध्या ब्लाऊजच्या स्लीव्सचं कटिंग बघणार आहे. ही जी कटिंग केली होती आपण ही अस्तरच्या ब्लाऊजनुसार आपण याच्यामध्ये एक इंच मिळवला होता. आता याच्यामध्ये आपण दीड इंच मिळवू, दीड, पावणे दोन किंवा दोन. तुमच्याजवळ कापड जसं असेल, जी म्हणजे जर कापड कमी असलं तर फक्त दीड इंच मिळवा आणि जर कापड जास्त असलं तर दोन इंच मिळवा. आता आपण इथे दीड इंच मिळवणार आहे. तर बाहीची उंची आहे सहा इंच, तर आपण त्याच्यामध्ये दीड इंच मिळवणार आहे. हा सहा अधिक दीड साडेसात, हे साडेसात इंचावरती मार्किंग केलं. यामध्ये अर्धा इंच हे आपलं बाही जोडण्यासाठी जो शिलाईसाठी लागणार आहे तो, हा अर्धा इंच आपल्याला बाही जोडण्यासाठी जो लागणार आहे तो. त्यानंतर ही इथून हे अर्धा इंच सोडून आपली सहा इंचाची बाही तयार होणार आहे आणि त्यापुढे हे सहा इंचाची बाही आपली तयार झाली. त्यानंतर इथे आपण हे सहा इंच आपली तयार मापाच्या बाहीचं मार्किंग करून घेतलं. त्यानंतर जे हे एक्स्ट्रा आहे हे आपल्याला पट्टी फोल्ड करायचं आहे. हा एक इंच जो शिल्लक राहिला आहे हा आपल्याला पट्टी फोल्ड करायला घ्यायचा आहे. इथे एक इंचाच्या वरती एक रेषा शिल्लक आहे. तर यामध्ये अगदी पाव इंचमध्ये फोल्ड करायचा आणि बाकीचं उरलेलं फोल्ड करून घ्यायचं. ही आपली साध्या ब्लाऊजची पट्टी फोल्ड करण्यासाठीचं माप आहे. जर तुमच्या कापडावर आहे, तुमच्याजवळ कापड जास्त असलं तर तुम्ही इथे जास्तसुद्धा मिळवू शकता. आणि हे आपला अर्धा इंच बाही जोडण्यासाठीचं लागणार आहे. आता आपण इथे घेऊया दंडघेर. दंडघेर आहे अकरा इंच, अकराचा निम्मे साडेपाच आणि पुढे दीड इंच आपला शिलाई मार्जिन.
हे झालं आपला दंडघेर आणि एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन. आता आपल्याला इथे बगल कट लावून घ्यायचा आहे. आता हे माप आहे छत्तीसचं. आपण आता छत्तीस मापासाठी ही बाही कट करतो आहे. छत्तीस मापासाठी बाही आहे. छत्तीस मापासाठी आर्महोल सोळा किंवा सतरा असतो, पण तो अंगावरतून किंवा ब्लाऊजवरतून मोजूनच घ्यायचा. अंदाजे ब्ला बाही कट करायची नाही. तुम्ही ज्या मापाने ब्लाऊज कट करत आहात त्याच्या आर्महोलनुसारच आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर आर्महोलनुसार बाही कटिंग कशी करायची हे मी आ-, या आधीच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे सविस्तर समजावून सांगितलेलं आहे की बाही क-, आर्महोल क-, कसा घ्यायचा आणि कशा पद्धतीने हे माप घेऊन बाहीला आर्महोलची घडी लावायची. तर या आधीचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हे पूर्णपणे माहिती मिळून जाईल. आणि त्यानंतर आता आपण इथे घेणार आहे तर छत्तीस मापासाठी इथे आर्महोल आलेला आहे सोळा इंच. सोळा इंच आर्महोल आलेला आहे, त्याच्यामध्ये आपण एक इंच प्लस केला. सोळा इंच हा अंगावरतून मोजलेला माप आहे. सोळा इंच आर्महोल, त्याच्यामध्ये आपण हा एक इंच प्लस केला आणि ते झालं आपलं सतरा इंच. आणि हे सतरा इंचाचा आपल्याला करून घ्यायचा आहे मध्य. तर सतराचा मध्य किती झाला, साडेआठ. साडेआठ इंच आपलं बाहीची घडी इथे आपण लावणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन एक्स्ट्रा वाढवायची आहे. डायरेक्ट साडेआठवरती कट करायचं नाही, त्यापुढे आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. साडेआठवरती आपली फिटिंग येणार आहे आणि त्यापुढे शिलाई मार्जिन. तर आधी आता आपण इथे बगल कट घेऊया. तर छत्तीस मापासाठी आपण इथे बगल क-, कट घेणार आहे सव्वा तीन इंच. इथून आपण बगल कट घेतला सव्वा तीन इंच आणि त्यावरती आता आपल्याला आपलं जे माप आलं होतं साडेआठ ते साडेआठ इथून अशा पद्धतीने घ्यायचं आहे. जिथे आपली बाहीची उंची आपण घेतलेली आहे इथून इथपर्यंत आपल्याला हे साडेआठ असं घ्यायचं. या साडेआठवरती बाही कट करायची नाही. साडेआठच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आपण इथून इतकं हे आर्महोलचा निम्मे घेतला, त्यानंतर इथे हे दीड इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतलं. आता ही फिटिंगची लाईन आणि ही कटिंगची लाईन आणि यापेक्षा इथे अर्धा इंच थोडंसं तिरकस घ्यायचं. अशा पद्धतीने झाला. आता आपल्याला देऊन घ्यायचा आहे आकार. तर आकार देण्यासाठी मी इथे चॉकचा वापर करते. तर इथून सुरुवात करायची, एक ते सव्वा इंचापर्यंत सरळ ला-, सरळ लाईन घ्यायची ही अशा पद्धतीने आणि त्यानंतर असं खाली हे अशा पद्धतीने.
हा झाला मागील बगलेचा आकार. आता इथेच आपल्याला पुढील बगलेचा आकार द्यायचा आहे. इथून परत हे इथपर्यंत सरळ आणि इथून हे असा गॅप घेत असं, या दोघांमध्ये अर्धा इंचाचा अंतर गॅप आला पाहिजे. अशा पद्धतीने हा आपण बाहीचा आकार दिला. मागील बगलेचा आकार, पुढील बगलेचा आकार, दंडघेर आणि जे एक्स्ट्रा मार्जिन होतं ते, आणि इथे घेतला आहे आपण आर्महोलचा निम्मे. तर तो आर्महोलचा निम्मे कशा प्रकारे काढायचा हे या आधीच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित समजून जाईल. आता आपण ही बाही इथे कट करून घेऊ. तर हे बघा, ही झाली आपली इथे सहा इंचाची बाही तयार. हे अर्धा इंच जाणार आहे आपलं बाही जोडण्यासाठी आणि हे इतकं जाणार आहे आपलं पट्टी वाढण्यासाठी आणि ही मध्ये आपली सहा इंचाची बाही इथे तयार होईल. हे झालं आपलं साध्या ब्लाऊजसाठी सहा इंचाच्या बाहीचं कटिंग. आता आपण बघणार आहे तीन इंचाच्या बाहीचं कटिंग. तर इथे हा आपण डबल फोल्ड पेपर घेतला. त्यानंतर इथून बाहीच्या उंचीचं माप लावायचं. अस्तरचं ब्लाऊज असेल तर त्याच्या उंचीमध्ये एक इंच मिळवायचा आणि जर साध्या ब्लाऊजचं असेल तर त्याच्यामध्ये दीड इंच मिळवायचा उंचीमध्ये. तर इथे आपली बाही आहे तीन इंच, त्याच्यामध्ये आपण एक इंच मिळवला तर झाले आपले चार इंच. तर मी इथे चार इंचावरती मार्किंग केली. ही चार इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. तर इथे हे आपलं उंचीचं मार्किंग झालेलं आहे. तर त्यानंतर आता आपण देणार आहे बगलकट. तर लहान बाहीमध्ये काय होतं, इथे जर आपण बगलकट जास्त घेतला तर हे अंतर जे असतं, म्हणजे मी तुम्हाला दाखवलं, हे अंतर खूप कमी शिल्लक राहतं. तर तशा वेळेला काय करायचं, म्हणजे हे किती आहे आता चार इंच, या चारचा मध्य करायचा दोन इंच, इथून पण हे दोन इंच. ही एक पद्धत झाली. आणि दुसरी पद्धतसुद्धा तुम्हाला सांगते. त्यानंतर हा आपण मध्य करून घेतला, हे म-, बाहीची उंची त्याच्यामध्ये एक इंच आणि त्याचा मध्य केला. त्यानंतर इथे आर्महोलचं माप लावून घ्यायचं आहे. आर्महोल आता हे ही बाही आपण समजा कट करतो आहे बत्तीस मापासाठी, बत्तीस मापासाठी ही बाही कट करतो आहे तर बत्तीस मापासाठी आर्महोल येतो चौदा पंधरा इंच. तर जर चौदा इंच आर्महोल आला तर त्याच्यामध्ये आपण एक इंच प्लस केला म्हणजे किती झाले पंधरा इंच. तर पंधराचा इथे मध्य करून घ्यायचा आहे, पंधराचा मध्य साडेसात, तर इथे साडेसातवरती मार्किंग करायचं अशा पद्धतीने आणि पुढे दीड इंच.
हे आपलं शिलाई मार्जिन. आणि इथे दंडघेर, दंडघेर आहे दहा इंच, तर दहाचा मध्य दहा, साडेदहा, अकरा हा ज्याच्या ज्याच्या मापानुसार असतो. जर आपण अकरा इंच घेतला तरी चालणार आहे, तो त्याच्या त्याच्या मापानुसार असतो. तर आपण इथे दहा इंच दंडघेर घेतला, दहाचा मध्य पाच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर ही रेष जोडली आणि ही पण रेष जोडली. आणि आता आपण आर्महोलचा माप, आर्महोलचा आकार देऊन घेऊ. आता आपण आर्महोलचा आकार देऊ आणि आता खोल आकार, खोल आकार देण्यासाठी पण तीच पद्धत. लहान मापाला इथे जास्त गॅप ठेवायचा नाही, अर्धा इंचाला एक रेष कमी अशा पद्धतीने इथे आका म अंतर ठेवायचं आहे. आता ही हे झाला आपला आकार आणि ही झाली आपली तीन इंचाची बाही. पण बऱ्याचदा काय होतं, जर तुम्ही हा बगलकट क जर तुम्हाला जास्त बगलकट द्यायचा असला तर फार फार तर तुम्ही याच्यापेक्षा अर्धा इंच इथे बगलकट देऊ शकता. म्हणजे आता आपण हा किती केलेला आहे, दोन इंच, तर तुम्ही इथे अडीच इंच सुद्धा बगलकट देऊ शकता अशा पद्धतीने. अशा पद्धतीने अडीच इंच बगलकट दिल्यावर पुन्हा हे आपलं साडेसात इंच आणि हे दीड इंच आणि इथून अशा पद्धतीने आकार द्यायचा. आणि हे आकार दिल्याच्या नंतर बाही कटिंग करायची. जर तुम्हाला हा मध्य करायचा नसेल, आपण आता काय केलं, बाहीची उंची अधिक एक इंच त्याचा मध्य करून घेतला आणि सरळ आकार देऊन घेतला. जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही इथून अडीच इंचावर मार्किंग करून हा आकार याच्यामध्ये मिळवून तशा पद्धतीने सुद्धा करू शकता. ते पण मी तुम्हाला दाखवते. आता हे आपण काय केलं, इथून अडीच इंच घेतलं, फार जास्त नाही, इथे फक्त अर्धा इंचाचा आपला फरक पडतो अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे आकार देऊन घेतले. इथे पाव इंच खाली सरकलं, इथे अर्धा इंच खाली सरकलं, बस. आणि आता आपण ही बाही कट करून घेऊ. ही झाली आपल्या तीन इंचाच्या बाहीचं कटिंग. तर हे अशा प्रकारे आपलं तीन इंचाच्या बाहीचं कटिंग झालेलं आहे. आता मी यातच तुम्हाला अजून दोन इंचाच्या बाहीचं कटिंगसुद्धा दाखवते. तर त्यासाठी त्यासाठी मी इथे हा एक पेपर घेतला.
हा अशा अशा पद्धतीने डबल फोल्ड पेपर घेतला. त्यानंतर दोन इंचाची बाही आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक इंच मिळवायचं आहे, म्हणजे आपले झाले तीन इंच. हे तीन इंच झाले. बाही आपली आहे दोन इंचाची, पण त्याच्यामध्ये एक इंच आपण फिनिशिंगसाठी आणि बाही जोडण्यासाठी मिळवत असतो. तर हे झालं आपलं इथपर्यंत. त्यानंतर आता याच्यामध्ये काय करायचं आहे, खूप लहान बाही जेव्हा असते त्यावेळेला काय करायचं, बगलकट देण्यासाठी सांगते तुम्हाला. इथून एक इंच घ्यायचा, इथून एक इंच घ्यायचा, अशा पद्धतीने एक इंच घ्यायचा आणि इथून सरळ याच्यामध्ये आपल्या आर्महोलचं माप लावून घ्यायचं. जर आता आपलं माप होतं बत्तीस, बत्तीसचा आर्महोल आला आपला चौदा, त्याच्यामध्ये आपण एक इंच मिळवला. हे जर बॉडी मेजरमेंट असलं तरच तुम्हाला एक इंच मिळवायचं आहे, जर ब्लाऊजवरतून माप घेतलेलं असलं तर त्याच्यामध्ये एक इंच मिळवायचा नाही. तर आपलं माप आलं होतं इथे साडेसात, ते माप इथे घेतलं साडेसात, पुढे दीड इंच शिलाई मार्जिन आणि बाही बाहीची उंची छोटी असल्यामुळे इथे दंडघेर जास्त असणार आहे, तर दंडघेर घेतला आपण सहा इंच म्हणजे बारा इंच आणि त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन, हे अशा पद्धतीने घेतलं. त्यानंतर इथे आर्महोलचा आकार, त्यानंतर इथे मागील आणि पुढील बगलेचा आकार, हे बघा. आणि जर तुम्हाला असं वाटत असलं की ही बाही लहान आहे, हे इथलं अंतर खूपच कमी राहतं, त्यावेळेला काय करायचं, बाही जोडल्याच्या नंतर ही बाही तयार होऊन ब-, ब्लाऊजला जोडल्याच्या नंतर अर्धा इंच ही बाही इथून ब्लाऊजला जोडणार आहे आणि अर्धा इंच ही बाजू तुमची फिनिशिंगमध्ये जाणार आहे. मग त्यावेळेला इथे अंतर फक्त शिल्लक राहतं पाऊण इंच. मग तशा वेळेला काय करायचं, इथून खाली तुम्ही अर्धा किंवा पाऊण इंच जाऊ शकता. आता मी इथे खाली हे अर्धा इंच मार्किंग केलं, इथे अर्धा इंच मार्किंग केलं, हे आपण अर्धा इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि हे माप इथे जोडून घ्यायचं, हे पण इथे जोडून घ्यायचं, म्हणजे आपला जो दंडघेर आहे तो इथे चेक करून घ्यायचा. इथून हे सहा इंच, पुढे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आणि हे याच्यामध्ये जोडून घ्यायचं इथे. त्यानंतर इथून ही रेष याच्यामध्ये जोडून घ्यायची, इथून ही रेषा इथून एक इंच सोडून याच्यामध्ये जोडून घ्यायची.
अशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून इथे तुमचं अंतर थोडंसं जास्त शिल्लक राहतं. इथे अर्धा इंच हा बाही जुडण्याचा, इथे हा अर्धा इंच फिनिशिंगचा, त्यानंतर इथे शिल्लक राहील तुमचं दीड इंच, दीड इंच ते दीड इंचाला एक रेष कमी, अशा पद्धतीने हे अंतर इथे शिल्लक राहतं. तर त्यासाठी ही एक सोपी ट्रिक आहे सर्वात लहान बाही कटिंग करण्याची. तर चला तर मग आता आपण याला आपण कट करून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता ही आपली दोन इंच मापासाठीची बाही कटिंग करून तयार आहे. यामध्ये इथे थोडासा हा तिरकस आकार दिसतो, पण याच्यासाठी ह्या आपण कशासाठी दिला आहे, इथे जी मार्जिन खूप कमी शिल्लक राहते त्याच्यासाठी हा आपल्याला तिरकस आकार द्यावा लागला आहे. अशा पद्धतीने ही आपण केली दोन इंच मापासाठीची बाहीचं कटिंग. त्यानंतर ही तीन इंच मापासाठीचं बाहीचं कटिंग, ही तयार होऊन दोन इंचाची येणार आहे, ही तीन इंच, आणि ही बाही आहे आपली सहा इंच मापासाठी आणि ही आपली आहे आपली दहा इंच मापासाठी. तर अशा पद्धतीने ह्या सर्व प्रकारच्या बाहीचं कटिंग मी तुम्हाला व्यवस्थित समजावून दिलेलं आहे. तुम्हाला जर काही अडलं तर तुम्ही या आधीचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी तुम्हाला अजून जास्त डीपमध्ये अशा पद्धतीने समजावून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला हे एक, दोन, तीन आणि चार प्रकारच्या बाही इथे कटिंग करून दाखवलेले आहे. प्रत्येक बाही मी तुम्हाला व्यवस्थित कट करून दाखवलेली आहे आणि समजावून सांगितलेली आहे. तुम्हाला अजून कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील त्यासाठी मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.